Hello everyone. दिनांक 28/10/2025 रोजी शेवगाव तालुका, जिल्हा अहिल्यानगर येथील एक ॲडव्होकेट ज्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला आणि त्या हल्ल्याचा निषेध म्हणून लगेचच बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवातर्फे दिनांक 3/11/2025 रोजी महाराष्ट्रातील सगळ्या न्यायालयांमध्ये वकिलांनी कामकाजामध्ये सहभागी न होण्याचा जो निर्णय आहे, तो निर्णय बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवातर्फे घेण्यात आलेला होता. परंतु त्या संदर्भामध्ये काल दिनांक 31/10/2025 रोजी महत्त्वाची बैठक मुंबई येथे पार पडली. त्या बैठकीला बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे अनेक पदाधिकारी हजर होते, तसेच माननीय उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती हजर होते, ॲडव्होकेट जनरल ऑफ महाराष्ट्र देखील हजर होते. आणि यामध्ये राज्य शासनाने बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाच्या पदाधिकाऱ्यांना लवकरच वकिलांच्या संरक्षणासंदर्भातला जो कायदा आहे तो पारित करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तसेच बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे मेंबर श्री आशिष देशमुख सर यांना भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई सरांचा देखील फोन कॉल आला आणि त्यांनी या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांशी बोलण्याचं देखील आश्वासन दिलं. त्यामुळं भारताचे सरन्यायाधीश तसेच मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यांच्या विनंतीला मान देऊन बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवानी 3/11/2025ला पुकारलेला संप, म्हणजेच कामकाजावर टाकण्यात आलेला जो बहिष्काराचा जो निर्णय आहे तो तुर्तास मागं घेण्यात आलेला आहे आणि तसं जे परिपत्रक आहे ते बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवातर्फे जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि 3/11/2025ला महाराष्ट्रातील सर्व न्यायालयांमध्ये अगदी सामान्यतःच काम चालणार आहे. सगळ्यांनी कामामध्ये सहभाग नोंदवायचा आहे, परंतु सहभाग नोंदवताना लाल फिती लावून कामकाज करायचं आहे आणि लाल फिती लावून निषेध व्यक्त करायचा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये राज्य शासन जे आहे ते किती वेगाने वकिलांच्या संदर्भातला जे प्रोटेक्शन संदर्भातला जो ॲक्ट आहे तो किती लवकर पारित करेल, त्या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये लवकरच राज्य सरकारकडून पॉझिटिव्ह पावलं उचलली जात आहेत का नाही यावर सगळ्यांचंच लक्ष राहणार आहे. Thank you so much.